शिंदखेडा तालुक्यातील विखरण येथे श्री द्वारिकाधीश संस्थानाच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून दिनांक एकोणतीस रोजी ध्वजपूजन व उत्सव प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमासाठी हरिभक्त परायण स्वानंद महाराज जोशी नेर, योगी दत्तनाथ महाराज पिलखेड तसेच अशोक महाराज श्री द्वारिकाधीश संस्थान विखरण यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर परिसरातील वारकरी संघ, भजनी मंडळी, भागवत परंपरेतील पाईक व गावातील नागरिकांची मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थिती होती. श्री द्वारिकाधीश संस्थानाच्या मार्फत अखंड सप्ताहाचे आयोजन दरवर्षी करण्यात येते. यावर्षी दिनांक एकोणतीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबरपर्यंत या अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या सप्ताहात सकाळी पाच ते सात भोपाळ्या, काकड आरती व महापूजा, आठ ते बारा श्रीमद भागवत संहिता परायण, दुपारी पूजा व नैवेद्य, दहा ते बारा संगीत गवळण, चार ते पाच श्री गीता गोविंद संगीत व अष्टपदी भजन, संध्याकाळी सात ते आठ संध्या आरती, हरिपाठ मंत्र जागरण व श्री विष्णू सहस्त्रनाम पाठ, रात्री नऊ वाजता कीर्तन, वारकरी निरूपण अशी कार्यक्रमाची रूपरेषा आहे. उत्सवातील रोजचे कीर्तनकार दिनांक एकोणतीस रोजी स्वानंद महाराज जोशी नेर, दिनांक तीस रोजी योगी दत्तनाथ महाराज शिंदखेडा, दिनांक एकतीस नामदेव शास्त्री टेंबे, दिनांक एक परमेश्वर महाराज सुराय, दिनांक दोन रोजी उमेश महाराज नगरदेवडे, दिनांक तीन नारायण महाराज भडणे, दिनांक चार रमाकांत महाराज जोशी, दिनांक पाच गोपाल काल्याचे कीर्तन अशोक महाराज श्री द्वारिकाधीश संस्थान विखरण यांचे होईल. या संस्थानामार्फत श्रींची पालखी मिरवणुकी काढण्यात येणार आहे. या परिसरातील भाविक भक्तांनी सहभागी व्हावे, कीर्तनाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे श्री द्वारिकाधीश संस्थानाच्या वतीने परिसरातील भाविकांना आवाहन करण्यात आलेले आहे. M H अठरा Marathi news Vikharan. मुख्य संपादक उत्तम नेरकर.